गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर बघू शकता, ही खिल्लारी जोड आणलेली आहे मी शाळेतून आज सुट्टीला. हे बघू शकताय.
हॅलो फ्रेंड, तर शाळेत
असं म्हण ना, हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळेजण, आहेत का मजेत?
ते बोलायचं होतं का मला?
असं बोल ना यार.
हॅलो फ्रेंड, ते कसे आहे तुम्ही सगळेजण?
हे
तर
झालं पैसे गेलं होतं ह्या.
माझा डान्स कसा वाटला म्हणाव,
माझा डान्स कसा वाटला
खायला घ्यायचं
आणि ह्या दाद्याचा पण डान्स कसा वाटला?
आणि हा
हो का, दहा शंभर रुपये घ्यायचे पाहिजे, शंभर रुपये.
ही चला पुढं इकडं बघा दोघं बी. तर आता ह्यांना मी चालले पार्लरमध्ये घेऊन. अनुष्काला वा झाल्यात केस कट कराय. दादा पण एन्जॉय म्हणून सोबत येतोय. तर खूप आनंद वाटतो ह्या मुलांना. आणि ह्या म्हणजे ह्या विषयावर मला खूप काही बोलायचं आहे. चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, bell icon press press करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.
bell आणि प्रेस करा,
हो ना बाळांनो?
लाईक शेअर नक्की करा, नक्की नक्की.
हा आमच्याकडे पण लाईक शेअर नक्की करा.
तर फ्रेंड, आयुष्य हे एकदाच आहे, मन मारून नाही तर मन भरून जगा. तर ह्यांच्या डो ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद इकडे बघ, ह्यांच्या चेहऱ्यावरचा जे आनंद आहे ह्यांना कुणामुळे मिळतोय?
परीक्षा
मी सांगते मी सांगते आमच्या चेहऱ्यावर आम आम्हाला कश कशामुळे आनंद मिळतोय ते मी सांगणार आहे. आमच्या चेहऱ्यावर मम्मीमुळे मुळे आनंद मिळत आहे. हा, एवढं सांगायचं मला.
तर आता ही लहान आहे, हिला एवढं काही बोलता येत नाही, पण ह्याच शब्दात किती शब्द वाढतात आणि काय काय बोलायचं आहे पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा.
माझी बुक करायची.
तर अनुष्काला आणि दादाला मी चालले पार्लरमध्ये घेऊन. ह्याचं काही काम नाही, पण तो एन्जॉय म्हणून सोबत आलाय. अनुष्काला वा झाल्या, तिच्या वाच हटणार, तिचे केस कट करायचे, त्यामुळं मी त्यांना घेऊन चालले.
मी शाळेत बसतो की मम्मा, मम्मा मी इथले शाळेत बसतो.
हां
पुन्हा मला तुम्ही आले पुन्हा मला बोल. मी शाळेत बसतो.
पुन्हा बोलवा येऊ होय मी.
दीदीला बोलवाय बस.
मला काय घरी काम आहे रे बाबा, तुमच्या मागं फिराय नाही.
दीदी तू येतेस का
रोज उठून कुठं ना कुठं जायचं, मला कटाळा यायला नुसता.
नाही बाबा, नाही कुठं जाणार.
हा
पैसे हरपते ना वागा तसे.
नाही जाणार दीदी तू?
धरे आहे कुठं जाणार आहे का?
दीदी हा
आता
नको गा की चल उगा आपलं.
तर मित्रांनो, वेळेतला वेळ काढून कामधंदा सोडून लेकरांच्या खुशीसाठी, लेकरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी मी हातातले कामं सोडून मी माझा जॉब सोडून दिला आणि माझ्या लेकराचा कार्यक्रम आनंदानं, अतिशय आनंदानं मी पार पाडलेला आहे.
गडपाव बुरखायला गाडपाव बुरखायला.
आणि लेकरं एवढे खुश आहेत, एवढे खुश आहेत की बास. अजून म्हणजे त्यांच्याकडं बघून मला एवढं असं वाटतं की माझ्याकडं सगळं काही आहे, माझ्याकडं सगळी प्रॉपर्टी आली असं वाटतंय त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून. कुठंतरी देव मला त्यांचा आशीर्वाद देईन आणि त्यांच्या आशीर्वादाने मला काही कमी बी पडायचं नाही. हळूहळू प्रगती होत जाईल आमची. तर फक्त आईचंच नव्हे, हे सगळं करण्याचं बापाचं पण कर्तव्य असते. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुला मानसिक डिप्रेशन आहे, तू आराम कर, तू पैसा खर्च कर आणि गोळ्या खा, पुन्हा तुझ्या अंगात ब्लड कमी, तू फळं वगैरे खा, भाजीपाले खा, गूळ शेंगदाणे खा. पण तुम्हाला सांगते, मी एकही वस्तू खाल्ली नाही त्याच्यातली. हां, गोळ्या मात्र नित्यनियमानं खायले, गोळ्या चुकवेल नाहीत, कारण ह्यांच्यासाठी जगायचं आहे मला. ह्यांचं चांगलं झालेलं बघून मगच डोळे झाकायचे, तोवर मरायचं नाही आहे. तसंच गोळ्या खाऊ खाऊ जगायचं आहे मला. व्हिडिओ काढायला एक टाईम भेटते, पण व्हिडिओ काढण्यात काही इंटरेस्ट राहिला नाही, कारण लई लोकांना माझ्या व्हिडिओचं दुःख आहे. खूप लोकांना म्हणजे त्रास वाटतोय माझ्या व्हिडिओचा, त्यामुळं जास्त व्हिडिओ पण बनवणं झाले मी. ढकलून देऊन पाडायचं का दादू मला, ऊन लागते. तर सांगायचा उद्देश असा आहे की एक बाई, एक स्त्री आपल्या मुलाच्या भवितव्यासाठी झटते, जेव्हा ती पळत असते. आता तिला कुणाचा आधार नसतो, तर ती स्वतः म्हणजे स्ट्रगल करते. त्यावेळेला दुनिया तिला वाकड्या नजरानं बघते, तिला त्रास देते. एक गावातलीच बाई आहे आमच्या, काल परवाचंच उदाहरण. मला म्हणली, तुमच्यासारख्या सोडून दिलेल्या बाया अश्य करून मुरके मोडतात. तेव्हा माझ्या जीवाला काय वाटलं असं सांगा तुम्ही. मला नाव नाही घ्यायचं कुणाचं, नाव घेऊन मला म्हणजे स्वतःला हे नाही करून घ्यायचं, पण माझ्या जीवाला एवढं वाईट वाटलं मला की ती बाई मला तसं बोलली, ती पण गावातली, की मुरके मोडतात. मला सांगा, सोडून दिलेल्या बायाला त्यांचा काय दोष आहे त्याच्यात? त्या बिचाऱ्या त्यांचे आईबाप जन्म देतात, कष्टानं लहानाचं मोठं करतात, वाढवतात आणि त्यांच्या नशिबाला असं येतंय.
आणि खरं सांगू, मी लग्न केलं नाही काय नाही, माझे लेकरं एवढे वाढवलेत मी, खूप खूप छान दिसत आहेत आता बघून मन भरून हळून येते. तर त्यांचा निर्लज्ज बाप, नालायक बाप त्यांना सोडून राहतोय. ती त्याच्या त्याच्या मनाला म्हणजे लाज वाटायला पाहिजे थोडी तरी. जरी म्या लांब बाहेर शाळेत घातलं असेल तरी वरचा खर्च सगळा काही करावा लागतंय आणि माझ्याकडं त्याच्यामुळं पैसे अवेलेबल राहत नाहीत. आता गॅदरिंगला दोन तीन हजाराच्या जवळ खर्च झाला आहे. आता हिच्या वा सारखं हिला औषध आणायचं घालायचं सगळं पदरच्या पैशाने करायचं, एवढे सोपी गोष्टी नाही. तर माझा दवाखाना केला त्याला गेले दोन चार हजार रुपये. माणसाचं जीवन चालवणं पण एवढं सोपं नाही. आणि त्यातले त्यात माझी नोकरी कुठंच ठिकाण आहे का ठिकाण आहे की मी व्हिडिओ बनवते. खरं सांगते तुम्हाला, जास्त लोकांना माझे व्हिडिओ खटकायले, त्यामुळं मी व्हिडिओ सध्या मला बनवाय इंटरेस्टिंग राहिले नाही. मी
पागल आहे जरा.
कोण वारलेले त्या ह्यांची ही वारली होई त्या. तर चला भरपूर काय बोलायचं आहे, आता मला रस्त्याने बोलता येत नाही, तिथं पार्लरमध्ये जाऊन मी कंटिन्यू करेन. भेटूया नंतर. बघू शकताय पार्लरच्या जवळपास आम्ही आलेलो आहे. इथं नाव आहे कवडगाव, हा रोड गेला कवडगावला. असंच आम्हाला इकडं वळायचे. आणि काय म्हणतात, मॅडमला तिच्या भेटायला गेलतो आम्ही. मॅडमनं म्हणजे खूप खूप अनुष्काचं कौतुक केलं आणि डोळ्यातनं पाणी आलं बिचारीच्या अक्षरशः लेकरांची परिस्थिती बघून. लेकरांना पाठिंबा नाही ना, एक बाई म्हणजे काय असती, त्यांना माझं नाही पण ह्या लेकरांचं खूप वाईट वाटलं, मला पण वाईट वाटलं, डोळ्यातनं पाणी आलं त्यांच्या. खूप पहिल्यांदा बघते की आज कोण्यातरी लेकरांसाठी एखादा शिक्षक रडतोय. ती सोन्यासारख्या लेकरांचा वनवास केलाय त्या भाड्यानं. बघू शकताय हिचे केस काय कापले नाहीत, केस खूप छान आलेत त्यामुळं कापा वाटले नाहीत. औषध दुसरं अजून आणलंय, हिला उद्या बी दिवसभर औषधच घालून ठेवायचंय, पण केस नाही कापायचे.
हा, अं, ती बाटली संपली तरी दुसरं
बघू शकताय. आणि खायला काय
दे की तुला.
औषध आणले आपण.
काय आणलंय, हे आई झोपूनच खायली. हे बघा, ह्याला गुलाबजामुन आवडले, फक्त हिच्या आवडीचं राहिलंय, मॅगी राहिली. सॉरी, उद्या आणू हा मॅगी.
खाऊ का? खाऊ.
बिस्किट पुढे आणले, आज दीडशे रुपये खर्च झाला.
एकच खायचा तुझा तुझ्या हिसाबचा आप- आपल्या चौघांना. आणि
हे खाते गुलाबजामुन. ह्या का हाय कर.
हा.
एवढी एवढं ह्यांची काळजी करावं लागायली, काळजी पुटी मरू मरू चालली, मी तर खराब होऊन चालली. छान लागायली का बालुशाही?
गरम आहे.
गरम गरमच आणली.
ती दिसते नव्हती चांगली.
हां, मी म्हणलं ना त्या दिवशी चवच लागली नाही त्याला. खा रे बाबानू खा.
एक तिने टेस्ट केली तिथं. हा ना.
जामुन छान लागायला का?
हम्म. आपले चौघ आणले छानच आहे. भाऊ आपल्या पाच जणाला.
मी पण खाते. तर भावांनो बहिणींनो, आले बघा घरी आणि लेकरांना खाऊ पण घातलं, छान वाटलं, खुश केलं. आता तिच्या वा काढायच्या असलं टेन्शन आहे मला. चला, मी काय बोलणार होते तर भावांनो बहिणींनो, नाही का काल गॅदरिंगमध्ये अनुष्का एवढी रडली एवढी रडली. माझ्या लाईव्हमध्ये आहे बघा, लाईव्हला होते तेव्हा ती रडतच होती. का तिला एवढं वाईट वाटलं की आता एवढ्या मोठ्या घरच्या मुली आणि जरी गरीब घरच्या असल्या तरी आई वडील सोबत असते त्यांचे. तर तिथल्या सरांनी एवढं सध्या सांगितलं होतं की काय वेळेतला वेळ काढून स्त्रिया म्हणजे आई, मुलाची आई गॅदरिंगसाठी बघायला येते वेळ काढून, पण त्यांच्या वडिलाला मुडी मुळीच वेळ वेळ नसतो बघायला यायला कामाच्या पुढं पुढं. पण आई म्हणजे कसल्याही हालतीत लेकरांची गॅदरिंग बघायला जाते असं बोलले ते. आणि नंतर असं पण म्हणले की ते कुठं गप्पा मारत का बसना, पण गॅदरिंग बघायला जायचे नाही. तर असं करू नका तुम्ही पण, मुलाच्या वडिलांनी पण गॅदरिंगचा कार्यक्रम आपल्या मुलांचं कौतुक बघायला यावं आणि कार्यक्रमात उपस्थित राहून का कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं त्यांचं म्हणणं होतं. तर अनुष्काला एवढं वाईट वाटलं. आणि त्यांचं असं पण म्हणणं होतं की एकटी आईचीच जिम्मेदारी नाही तर बापाची पण जिम्मेदारी आहे. आईचंच कर्तव्य नाही तर बापाचं पण कर्तव्य आहे आणि दोन्ही दोघ दोघांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे. ते वाक्य मला एवढं आवडलं, एवढं आवडलं. आणि अनुष्काला एवढं ते हे झालं, ट्रोल झालं की ती एवढं रडायला लागली, एवढं रडायला लागली की तिला ह्या गोष्टीचं दुःख झालं की बाबा माझा बाप असता चांगला चांगला बाप तर आहे जिवंत, पण तो नालायक नालायक माणूस आहे ना एक नंबरचा, म्हणून त्यानं आज एवढू एवढूशा तान्या पार्ट्या लेकरांना असं टाकून गेला तो. तर तिला वाटलं माझा बाप कुठंतरी असता तर मला पण त्या मुलीसारखी साडी भेटली असती, ह्याच्यापेक्षा चांगली ज्वेलरी भेटली असती. मी तिला काही कमी करू दिली नाही माझ्या ह्यानं, पण साडी व्यवस्थित भेटली नव्हती, जुनकट साडी होती भाड्यानं आणली आणि पैसे नव्हते पूर्णपणे घ्यायला. तर मी पण पुढच्या वर्षी तिला गॅदरिंगला नवीनच नवीन साडी व्यवस्थित, बाकी चांगल्या होत्या मी तिला तिच्यासाठी घे, तर तिला खूप वाईट वाटलं. दुसरी गोष्ट, सकाळ शूट करायला केला, मॅडमकडे गेलो होतो, त्या मॅडमच्या बी डोळ्यातनं औषध औषध घरात आहे,
कधी लावायचंय? कसं लावायचंय?
शॅम्पू आहे, डोकं धुवायचं त्यानं शॅम्पूनं. हां
आपण
फणीने एकदा इचरून बघ निघतात का तेव्हा. तर आज आम्ही तिच्या पहिल्या मॅडमकडे गेलो होतो, आपल्या मॅडम दीक्षित दीक्षित सुचिता दीक्षित, तिच्या पहिल्या मॅडम ज्या आपल्याला यूट्यूबवर गेल्या वेळेस भेटल्या होत्या आणि अनुष्काबद्दल खूप छान माहिती सांगितली होती. तर त्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं ह्या लेकरांसाठी, अश्रू अनावर आले, एवढं दुःख वाटलं त्या बघणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे त्या शिक्षकांना. आणि मला कुठंतरी आज नवल वाटलं की ह्या लेकरांसाठी कुणीतरी रडतंय, म्हणजे किती मोठा दुःखाचा डोंगर घेऊन आज ते लेकरं चलतेत. मी एकटी नाही आहे म्हणत जगात, पण असून सगळ्या गोष्टी असून पण काही लोक एवढे बी निर्दयी नाहीत की त्या लेकरांचे डॉक्युमेंट्स नाही देणार, त्या लेकरांचं ॲडमिशन नाही हो म्हणून प्रयत्न त्यांचे करणार. असा बाप, असे नातेवाईक तुम्ही बघितलेत का? आमच्या नशिबाला आले म्हणून मी सांगते. तर त्यांना पण खूप वाईट वाटलं, आम्ही त्यांच्याशी बोललो, खूप छान वाटलं आम्हाला पण. तर त्यांचे आमचे चांगले रिलेशन आहेत आणि असेच चांगले कायम राहावे. तिथंच मी शूट करणार होते, पण त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, त्यामुळे मी माझ्या तोंडानं व्यक्त करते. माझी मुलगी खूप हुशार आहे आणि मुलगा पण खूप हुशार आणि गुणी पण तितकेच आहेत. त्यांना चांगलं योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि तो म्हणजे त्यांचं ल मी तर आहेच बघायला, बघतेच मी पण. पैसा कमी येऊ जास्त येऊ त्याचं त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण त्यांची प्रगती काय, ते कसे वागतात, त्यांना काय आवडतं, ह्या सगळ्या गोष्टीकडे माझं लक्ष आहे. पण काही गोष्टी माझ्याच्यानं होत नाहीत, पुरत नाही तिथपर्यंत. काय म्हणते, जितकं हातरून आहे तितके पाय पसरावे, तसं जिथवर पुरते तितकं तर मी त्यांच्यासाठी करते. पण त्यांना पण त्यांच्या बापाचं कुठंतरी दुःख आहे की ते असा करून त्यांच्यासोबत वाईट करून निघून गेला आहे. आणि मी त्यांच्या ॲडमिशनसाठी खूप झटले आणि ॲडमिशन झाले. तर अजून पण त्या भावाने माझे काही डॉक्युमेंट्स दिलेले नाही आहेत, तर तो देत बी नाही आहे. त्यांना भविष्यात पुढं चालून खूप अडचणी येणार आहेत. तर ह्या विषयावर मी मांडणार आहे सोशल मीडियावर. तर तुम्हीच लोक मला काय सांगा, अशा लोकांना काय करायचं ती. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे. ह्यासाठी आम्ही कोर्टामध्ये भांडण पण चालू केलेलं आहे. हे तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. पण इतका अन्याय नाही व्हावा, माझ्यावर झाला तरी चालेल, पण त्या निष्पाप मुलांनी काय केलं जो त्यांच्यावर अन्याय होतोय. पण मी माझा न विचार करता त्यांच्यासाठी माझं आयुष्य मी काढायला लागले. मी स्वतःची त्याच्यासाठी जगत आहे. फ्रेंड, मी कशी दिसायले कमेंट करा, नक्की कळवा. साडी कशी दिसती ते कमेंट करा, ही ज्वेलरी कशी दिसते ती कमेंट करा, नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा, छान छान कमेंट करा, मस्त कमेंट करा. आणि अजून एकदम नीट बघून घ्या माझा लुक कसा दिसतो.
नाही.
आली का? ढल रही पिघल रही.
मी आयुष्यभर ध्यानात ठेवली.
काय?